गरिबीचे चटके सोसत आणि येईल त्या परिस्थितीला तोंड देत Solapur आतील मोहन राठोड या बंजारा समाजातील भाजी विक्रेत्याच्या स्वाती या लाडक्या लेकीने देशात नाव कमवले आहे. नुकत्याच झालेल्या यूपीएससी परीक्षेत स्वाती उत्तीर्ण झाली आहे. त्यामुळे त्यांच्या घरात सध्या आनंदोत्सव सुरू आहे. राहण्यासाठी अजूनही घर नाही. भाड्याच्या घरात राहणाऱ्या या कुटुंबातील स्वाती राठोड हिच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
ललिता राठोड आहे. लहानपणीपासूनच त्यांनी जिद्दी आहे. बाकीचं काय त्याला ये- डोक्यात येत नाही, नुसता अभ्यास आणि घर. कुठल्या कार्यक्रमाला सुद्धा त्यांनी बोलवलं तरी जात नाही.
मोहन राठोड आहे. मुलीसाठी गा भाजी विक्री करतो, अभ्यासासाठी प तेच मेहनत करतो मुलीला शिकण्यासाठी. हेच आहे माझं.
किती वर्षापासून तुम्ही भाजी विकत होता?
आता दहा वर्षापासून चालू आहे सर माझं.
आणि मुलगी तुमची I S होईल, कलेक्टर होईल असं वाटलं होतं का तुम्हाला?
हां, मला वाटलं होतं सर, म्हणजे कसं त्याच्या अभ्यासामुळं आणि त्याच्या हेमुळं गॅ तेवढी खात्री होती आम्हाला जरा.
कसं काय वाटलं होतं? आता हे तुमचं स्वतःचं घर आहे का?
नाही, भाड्याने आहे सर, भाड्याने आहे.
काय वाटतं आता मुलगी कलेक्टर होणार आहे, परत भाजी विकणार का?
हां, नाही विकणार सर, म्हणजे कसं विकणार, भाजी विकणार, सोडणार नाही. लक्ष्मी आहे माझी, ते ते विकणार बा भाजी.
संगीता राठोड त्याच्या मावशी. त्याचं लई अपेक्षा होती की मला मोठं पदीवर जायचं आहे, मला अभ्यास करायचा आहे. लई लहानपासून इकडं तिकडं काय बघायचं नाही, आले आले कपडे काढायचं, टाकायचं, अभ्यासला सुरुवात. जेवणाचा कधीही अपेक्षा केली नाही, कुणासंग बोलायचं नाही, फक्त अभ्यास. त्याचं ल लई लई जिद्द होती त्याला अभ्यास करायचं. आणि चांगलं मुलगी, त्याचं वळण चांगली लागली. आईवडिलाचे कष्ट लई आहे. माझी बहीण रोडावर बसायचं रात्र पा पावसामध्ये लई कष्ट केले. नातेवाईक कोणी मदत पण केले नाही, काळजी केली नाही त्यांनी. स्वतःच्या पायावर माझी बहीण लई कष्ट केले. कष्टाचं फळ माझ्या बहिणीला भेटले. तेवढं मला बोलायचं आहे. नमस्कार.
पूजा राठोड, स्वातीची मावशी बोलत आहे. मला तिच्याबद्दल एवढं सांगायचं आहे की आजकालच्या मुली अभ्यास करतात, इवन दहावी बारावीचे पेपर देतात, त्यावेळेस जेव्हा अभ्यास करतात त्याने तर घरातलं वातावरण एकदम सिरियस असतो. पण ही आमची मुलगी जेव्हा यू पी एस सीचा अभ्यास करत होते आणि आम्ही घरात पाहुणे यायचं, पा पाहुणे आले की आम्ही त्याशी बोलत बसायचो आणि स्वाती पण असायची. मग स्वाती पटकन उठायची. अभ्यास म्हणजे तिने फक्त अभ्यासच केला नाही, पण ती तिचा रोल इतकं छान आहे स्वातीचा की सगळ्या रोलमध्ये त्याचं खूप छान. उठायची आणि आलेल्या पाहुण्यांना पटकन पाणी द्यायची. आम्ही बोलेपर्यंत तिचा चहा तयार व्हायचा आणि दोन शब्द बोलेपर्यंत तिचा चहा पण हातात यायचं. पण ती असं विचार करायची नाही की मी अभ्यास करत आहे आणि आमच्याशी बोल गप्पा पण मारायची. असं नाही की फक्त ती अभ्यासात राहायची. आमच्याशी म्हणजे सुख दुःख काय गोष्टी घरातले पण हे पण विचारायचे. आम्हाला त्या गोष्टीचा पण एक अभिमान वाटतो की आमची मुलगी म्हणजे अभ्यास म्हणजे अभ्यास नाही केली, सगळ्या गोष्टीला ती घरातले पण येऊन ती असताना आईला घरातलं एकही काम लावत नव्हती, कारण ती भाजी विकत होती, ती येईपर्यंत ती घरातलं सगळं काम आवरायची. तिची आई सकाळी पहाटे जायची चारला आणि बारा एक वाजता यायची, तोपर्यंत आईतलं घरातलं सगळं काम स्वातीने आवरून ठेवायचं, हे आम्ही बघितलेलं आहे. म्हणजे ती सगळ्याच तिचं जी भूमिका आहे ती एकही भूमिका, लेकीची पण भूमिका आणि तिची जे ती जे अभ्यासवृत्ती होती त्याला सगळ्या वेळोवेळी जे जिथं तिची ग भूमिका होती ती पार पाडत गेलेली आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.